तर मित्रांनो बघू शकता किती सुंदर असा देखावा या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ ट्रस्ट मंडळाने उभारलेला आहे.
मायक्रॉनला टी शर्ट कुठे?
श्री पद्मनाभ स्वामी मंदिर केरळ येथील देखावा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत पुण्यामध्ये गणपती बघण्यासाठी. हे बघू शकता आपल्या इकडं बॅक साईडला मेट्रो स्टेशन आणि हे आपले मित्र. आपण जाणार आहोत आता पुण्यामध्ये. मित्रांनो बघू शकता इथं ऑनलाईन आपण तिकीट काढू शकतो. हे तिकीट मशीन लावलेले आहे इथं आणि तिकडे पण काढू शकतो आपण. बघू शकता अशा पद्धतीचं हे मेट्रो स्टेशन आहे आणि इकडून चेकिंग वगैरे करून आपण आतमध्ये जाऊ शकतो.
मित्रांनो आपण ऑनलाईन तिकीट काढलेले आहे आणि बघू शकता इकडे सिक्युरिटी चेकिंग होती मित्रांनो अशा पद्धतीची. आता आपली चेकिंग वगैरे झालेली आहे आणि आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे. आणि इकडे बघू शकता मेट्रो स्टेशन आणि आपल्या हातामध्ये तिकीट आहे मित्रांनो. आणि इकडे तिकीट स्कॅन करण्याचे मशीनी लावलेले आहेत, बघू शकता माझ्या पाठीमागं मित्रांनो. आता आपण तिकीट स्कॅन करून आतमध्ये जाणार आहोत. येलो रा रेषेच्या मागं राहून आपलं तिकीट स्कॅन करावं लागते, पण आपलं तिकीट स्कॅन होत नसल्यामुळे आपण मॅडमला विचारलं, मॅडमनं सांगितलं, आपल्याला गाईड केलं, तिकीट असं जोरात प्रेस करावं लागते मित्रांनो. आता माझा मित्र तिकीट स्कॅन करून पुढे गेलेला आणि आता माझा नंबर आहे मित्रांनो. मी करतोय दोन वेळेस ट्राय, पण नाही झाल्यामुळं मी परत एकदा ट्राय केल्यानं तिकीट स्कॅन झाल्यानंतर आपण आतमध्ये गेलेलो मित्रांनो. बघू शकताय तुम्ही आता.
मित्रांनो आता आपण वरच्या साईडला चाललोय. वरती ट्रेन येते, मेट्रो ट्रेन, आणि बघू शकता अशा साईडचे पायऱ्या पायऱ्या वगैरे आहेत मित्रांनो. आणि इकडं माझा मित्र आहे. आम्ही चाललोय पुण्यामध्ये दगडूशेठ गणपती बघण्यासाठी.
मित्रांनो बघू शकता आपण पायऱ्यांनी वरती आलो, तुम्ही लिफ्टने पण येऊ शकता. आणि आता मेट्रो स्टेशनवर फायनली पोहोचलेलो आपण. बघू शकता बाहेरचा मेट्रोचा नजारा आणि इकडे हे मेट्रो स्टेशन आणि इकडे बघू शकता मित्रांनो ही मेट्रो लागलेली आहे. आणि आता ही थोड्याच वेळात युटर्न मारून येणार आहे. आणि आपण रामवाडीपासून तर मनपापर्यंत तिकीट काढलेले आहे आणि असा नजारा आहे मेट्रोचा.
बघू शकता मित्रांनो मेट्रो चालली, ही वनजला चालली. आपण इथे मनपापर्यंत पण जाऊ शकतो. बघू शकता मित्रांनो इथं बसलेलो आहोत आणि अशा पद्धतीने मेट्रो स्टेशन आहे आणि आता थोड्याच वेळात मेट्रो येणार आहे. बघू शकता इकडं मेट्रो तिकडे गेलेली आहे, तिथून युटर्न मारून येणार आहे आता. बघू शकता मित्रांनो मेट्रो आणि आपण मेट्रोमध्ये बसलेलो आहोत. इकडे बघू शकता पब्लिक. आता थोड्याच वेळात आपण जाणार आहोत मनपाला.
मित्रांनो, आपण आता इथं उतरलेलो आहोत. बघू शकता हे P M C metro station आहे आणि आता आपण इथून जाणार आहोत तिकडं गणपती बघण्यासाठी. चला तर जाऊया मग. आपण ज्या स्टेशन मेट्रो स्टेशनवरती आहे हा पी एम सीचा मेट्रो स्टेशन आहे. तर आपण इथून चालत चालत जाणार आहोत दगडूशेठचं दर्शन घेण्यासाठी. दगडूशेठ कुठे आहे आणि काय आहे, तुम्ही कसं येऊ शकता? तर मित्रांनो, तुम्हाला जर तुम्ही वाघोलीहून येत असाल तर वाघोलीपासून पी एम टीमध्ये बसून तुम्ही रामवाडी मेट्रो स्टेशनपर्यंत येऊ शकता आणि तिथून मेट्रो स्टेशनहून तुम्ही तिकीट काढून मेट्रोचं पी एम सी पाशी इथं उतरू शकता आणि इथून तुम्ही चालत जाऊ शकता. मित्रांनो, बघू शकता हे मेट्रोचं एक्झिट आहे आणि इथं असं तिकीट लावून त्याच्यानंतरच एक्झिट होते. मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बघू शकता मित्रांनो, आता आपण चाललोय आता तिकडे दगडूशेठकडे आणि माझा मित्र आणि आता मित्रांनो बघू शकता हे शनिवारवाड्याचा चौक आहे आणि इथं बघू शकता किती मोठा आपला भारताचा फ्लॅक्स लावलेला आहे. बघू शकता इकडं याच्या पाठीमागं शनिवारवाडा आहे आणि हे शनिवारवाड्याचा जाण्याचा रोड आहे आणि इकडून बाहेर येण्याचा रोड आहे. तर आपण जाऊया आता शनिवारवाड्याकडे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, संध्याकाळ झाली नाही तरी पण एवढी गर्दी, संध्याकाळी खूप गर्दी आणि ट्रॅफिक होते. आता आपण चाललोय इथून शंभर ते दीडशे मीटर अंतरावरती दगडूशेठचं मंदिर आहे मित्रांनो.
मित्रांनो बघू शकताय रोडला किती गर्दी आहे आणि आपण आता शनिवारवाड्यामध्ये थांबलेलो आहे. बघू शकता माझ्या पाठीमागे शनिवारवाडा.
मित्रांनो आपण मंदिराकडे चालत जातोय. मित्रांनो हे बघू शकता रिक्षा वगैरे, आपण रिक्षानं पण जाऊ शकतो, पण त्याचं सिग्नलवरती तिथून पुढं गाड्या अलाउड नाही, तिथून तिथून रस्ता ब्लॉक केलेले, तिथून आपल्याला चालत जावं लागते. तर आपण रिक्षाने पण जाऊ शकतो आणि चालत पण जाऊ शकतो. हे बघू शकता ट्रॅफिक वगैरे किती आहे.
बघू शकता मित्रांनो, पब्लिक बघू शकता किती आहे आणि इथून मंदिर जवळपास एक शंभर ते दीडशे मीटर अंतरावरती आहे आणि ही पब्लिक बघू शकता किती आहे मित्रांनो.
जिकडे तिकडे बघितलं ऑक्सिरिचचे, पोर्टरचे बॅनर लागलेले आहेत.
मित्रांनो आपण फायनली मंदिराच्या जवळपास पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही मंदिराची सजावट बघू शकता. सजावट बघून तुम्हाला कसं वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघू शकता जाण्याचा रोड आहे, मध्ये बॅरिगेड लावलेले आहेत आणि तिकडून आपण येऊ शकतो मित्रांनो, बघू शकता.
तर मित्रांनो बघू शकता किती सुंदर असा देखावा या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ ट्रस्ट मंडळाने उभारलेला आहे.
मायक्रॉनला तिशेतली कुठे?
हा देखावा आहे श्री पद्मनाभ स्वामी मंदिर केरळ येथील देखावा.
मायक्रॉनला त्याला कोणती?
आज सुंदर अशी देखावा उभारलेली आहे.
बघू शकता मित्रांनो किती गर्दी आहे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आणि ते गणपती सजावट पूर्ण चांदीची आहे. बघू शकता ही पब्लिक मित्रांनो, किती पब्लिक आहे इथं.
मित्रांनो बघू शकता हे मंदिर, तुम्ही मंदिर बघून ओळखलंच असेल मंदिर कोणतं आहे तर कमेंटमध्ये करून नक्की सांगा. आणि मंदिराची सजावट बघू शकता, लाईटिंग वगैरे लावलेली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आहे मित्रांनो. आणि पब्लिक दर्शनाकडे चालली आणि बघू शकता आतमध्ये गणपती बाप्पा नाही. दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पाला तिकडे नेऊन चौकामध्ये बसवले जाते मित्रांनो. बघू शकता तुम्ही मंदिराचा नजारा. गणपती बाप्पाचं आपलं दर्शन वगैरे झालेले आहे आणि आता आपण सध्या मनपा मेट्रो स्टेशनवरती आहोत. आणि आपल्याला जायचं आहे रामवाडीपर्यंत. आपण तिकीट वगैरे काढले काढलेले आहे आणि थोड्या वेळात आपली मेट्रो येणार आहे मित्रांनो.
हे बघू शकता आपली मेट्रो आलेली आहे मित्रांनो आणि आपण चालणार आहेत आता रामवाडीपर्यंत. ही मेट्रो रामवाडीपर्यंत जाणार आहे. बघू शकता पब्लिक इकडे किती आहे, या साईडला पण बघू शकता पब्लिक. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण पुण्यामध्ये गेलतो श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाचं मंदिर बघण्यासाठी आणि दर्शनासाठी. पण आपलं दर्शन वगैरे झालेले आहे, खूप गर्दी होती. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.